नमस्कार मित्रांनो मित्रांनो खरीप हंगामा हंगाम दोन हजार तेवीसमधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. जिल्ह्यासाठी रुपये तीनशे ब्याऐंशी कोटी एकवीस लक्ष एकोणसाठ हजार इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. निधी मिळवण्याकरता जालना जिल्हा हा दुसऱ्या स्थानावर आहे. बाधित शेतकऱ्यांना या या निधीचे वितरण करण्यासाठी याद्या अपलोड करण्याचे काम व निधी वितरणाची पुढील प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करण्याची सूचना जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी संबंधित तहसीलदारांना केली आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीसकरिता दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यातील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरिता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण रुपये दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटीचा निधी वितरित करण्यास महसूल व वन विभागाच्या एकोणतीस फेब्रुवारीच्या शासन निर्णयान्वये मंजुरी देण्यात आली आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस दुष्काळ दुष्काळाने जालना जिल्ह्यातील भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड आणि मंठा या तालुक्यातील एकूण एक लाख छप्पन हजार पाचशे शहात्तर शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले आहे. या नुकसानीपोटी जिल्हा प्रशासनाने मागील मागणी केलेल्या निधीनुसार शासनाने रुपये तीनशे ब्याऐंशी कोटी एकवीस लक्ष एकोणसाठ हजार इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. भोकरदन तालुक तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांकरिता एक लक्ष नऊ हजार सहाशे ऐंशी शेतकऱ्यांसाठी ब्याण्णव कोटी ब्याण्णव कोटी तेहतीस लक्ष पस्तीस हजार रुपये मंजूर करण्यात आले आहे. तसेच जालना तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांसाठी एक्क्याण्णव हजार पाचशे ब्याण्णव शेतकऱ्यांसाठी एकोणसाठ एकोणऐंशी कोटी नऊ लक्ष नव्वद हजार एवढे रुपये मंजूर करण्यात आले आहे. तसेच बदन बदनापूर तालुक्यात एकोणपन्नास हजार पाचशे दहा शेतकऱ्यांसाठी एकावन्न कोटी नव्वद लाख पस्तीस हजार रुपये मंजूर झाले आहे. आणि अंबड तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांकरिता सत्त्याण्णव हजार सातशे अठ्ठावीस शेतकऱ्यांसाठी एकशे दहा कोटी चौऱ्याण्णव लाख एकोणसाठ हजाराचा निधी मंजूर झाला आहे. तर मंठा तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांसाठी अठ्ठावन्न हजार आठशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांसाठी सत्तेचाळीस कोटी त्र्याण्णव लाख दहा हजार रुपयाचा निधी मंजूर झाला आहे.
तर अशी ही महत्त्वपूर्ण माहिती होती, ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. अशीच माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच ही माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यास पोहोच.